या बातमीचे प्रायोजक आहेत मेशीगणाचे दावेदार शिवसेना उबाठा पक्ष, सौ सरला बापूसाहेब जाधव, बापूसाहेब शांताराम जाधव. साथ जनतेची, साथ परिवर्तनाची. डोंगराळेतील घटनेच्या विरोधात मानवाधिकार संघटन व सामाजिक चळवळ संघटनेतर्फे पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. बातमी नाशिक येथून. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी घडलेल्या थरारक घटनेने संपूर्ण जिल्हा हादरला आहे. कुमारी यज्ञा जगदीश दुसाने, वय 4 वर्ष, या निरागस चिमुकलीवर प्रथम अत्याचार करून त्यानंतर निर्घृण हत्या करण्यात आली. या क्रूर आणि हृदय पिळवटून टाकणाऱ्या गुन्ह्याच्या विरोधात संपूर्ण समाजातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणातील आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी संघटनेच्या वतीने प्रशासनाला साकडे घालत असे म्हटले आहे की अशा भयानक अत्याचाराच्या प्रकरणांमध्ये तात्काळ व कठोर शिक्षा समाजातील गुन्हेगारांना रोखू शकते. पीडितेला न्याय मिळावा यासाठी आरोपीला फाशीची शिक्षाच दिली पाहिजे. निवेदनाद्वारे तात्काळ कायदेशीर कारवाई वाढवण्याची मागणी करण्यात आली आहे. उपस्थित सर्व पदाधिकारी, मानवाधिकार संघटना अध्यक्ष गुड्डूभाई सय्यद, सामाजिक चळवळ संघटना अध्यक्ष मनीषाताई मस्ते, रफिक सय्यद, पत्रकार रवींद्र त्रिभुवन, NGO Anju Chavan, Rajnandini Ahire, Usha Tambe, Jyoti Kajale, Radha Kshirsagar, Rekha Manjulkar, Rohini Wagh, Komal Jadhav, Sangeeta Pawar, Kanchan Lokhande, Farida Shaikh, Rajshri Salve, Ranjana Jadhav, Manisha Bagul, Vrushali Shelar, Sheila Gosavi, Roshni Chavan, Gholap sir, Roshan Pagare, Dheeraj Bagul आदी उपस्थित होते. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
आज या ठिकाणी पोलीस अधीक्षक कार्यालय नाशिक ग्रामीण येथे आम्ही सगळे सामाजिक कार्यकर्ते मानवाधिकार संघटनेच्या वतीने इथं मालेगाव डोंगराळे येथे ज्या चिमुकलीवर अत्याचार झाला त्या अत्याचाराच्या निषेधार्थ आम्ही येथे साहेबांना निवेदन दिलं आणि निवेदनात आम्ही अशी मागणी केली की साहेब, त्याला जास्तीत जास्त कठोर अशी शिक्षा व्हावी, जेणेकरून ते बघून इतर लोक या घटनेत कधीही न करणार आणि त्याचा धाक बसावा असं आम्ही साहेबांना सांगितलं आणि साहेबांनी आम्हाला चांगला असा प्रतिसाद दिला आणि त्यांनी आम्हाला कबुली दिली का त्याचा जामीन होणार नाही, लवकरात लवकर चार्जशीट आणि फास्टट्रॅकमध्ये आम्ही हा मॅटर टाकतो आहे अशी गवाही दिली. आम्ही सामाजिक कार्यकर्ते या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो.
क्रांतिकारी जय भीम सगळ्यांना. आज या ठिकाणी आम्ही नाशिक पोलीस ग्रामीण अधीक्षक विभागात आलेलो आहोत निवेदन देण्यासाठी. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, 3 दिवसापूर्वी अतिशय निंदनीय घटना अशी घडलेली आहे मालेगाव गाव तालुक्यातील डोंगराळे या गावात, ज्या गावातील मी देखील कन्या आहे. माझ्या या गावात इतकी अतिशय इतकी दुर्घटना ही घटना घडलेली आहे ना, ज्याची कल्पना आम्ही देखील करू शकत नाही आहे. ह्या चिमुकली यज्ञा दुसाने या चिमुकलीची आत्मा तिला बलात्कार करून तिची हत्या केलेली या नराधम विजय खैरनार याला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी यासाठी आम्ही अधीक्षक कार्यालयामध्ये निवेदन दिलेलं आहे. सामाजिक चळवळ संघटना तसेच मानवाधिकार संघटनेचे जे काही आमचे पदाधिकारी आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत व महिला आघाडीच्या वतीने आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. साहेबांना आम्ही निवेदन देखील दिलेलं आहे आणि साहेबांनी आम्हाला असं आश्वासन पण दिलेलं आहे की त्या नराधमाला कठोरातली कठोर शिक्षा ही कायद्याने दिलीच जाणार आहे. आम्ही सर्व जाहीर निषेध करतो या आजच्या या वाईट या घटनेचं.
सर्वप्रथम या चिमुकलीला आमच्या मानवाधिकार संस्थेच्या वतीने, संघाच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. आणि आज आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये ही जी गोष्ट घडलेली आहे, आधी एकदम म्हणजे न घडणारी गोष्ट घडलेली आहे आणि या नराधमाला एक अशी शिक्षा द्यायला पाहिजे की जेणेकरून ते असले कृत्य कुठल्याही मुलाने किंवा कुठल्याही माणसाने करू नये, अशी आम्ही आज निवेदन देऊन शासनाला आणि साहेबांच्या सोबत आमची आज बैठक झाली. या बैठकीत आम्ही साहेबांना हेच निवेदन दिलेलं आहे की कुठेही या गोष्टीला आळा बसून आणि असले कृत्य व्हायला नकोय, याच्यावर शासनाने कडक कारवाई करायला पाहिजे आणि नराधमाला एक कडकात कडक शिक्षा देऊन दिली पाहिजे.